या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. आपल्याबद्दल राजकुमार बुवा काय सांगू शकाल भाऊ?
वरुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकरता या वरुड नगराच्या नगराध्यक्षाकरिता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार ईश्वर कुमार सुल सलामे आणि प्रभाग क्रमांक चारचे बंटी उर्फ निलेश रामकृष्णजी दुर्गे तसेच सौ ज्योती दुर्गादासजी शेगोकर यांच्या प्रभागाच्या प्रचारानिमित्त आज आम्ही या सतीमाता मंदिरामध्ये अ, सर्वांनी अ, नमस्कार करून आज खऱ्या अर्थाने या प्रभाग चारची प्रचाराला सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थानं आमचं एकच म्हणणं आहे वरुडच्या मतदारांना की आपल्याला समजा केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, पालकमंत्री आपले आहे, आमदार आपले आहे, खासदार आपले आहे, आपला नगराध्यक्ष आणि आपला नगरसेवक जर असला तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपली साखळी लागणार आहे. आणि म्हणून या विकासाच्या गंगेमध्ये आपण सगळ्या वरुडकरांनी साथ द्यावी अशी सगळ्या वरुडकरांना आमची विनंती आहे.
वरुड शहराच्या विकासाकरिता भारतीय जनता पार्टी ही प्रचाराकरता निघाली. आपल्यासोबत सिद्धरभाऊ सोलो आहे, काय सांगू शकाल भाऊ?
भारतीय जनता पक्ष माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात दिवसेंदिवस प्रत्येक ठिकाणी, तुम्ही आताच बिहारची निवडणूक पाहिली, बिहार राज्यात आपण अतिशय प्रचंड प्र बहुमतानं विजयी झालो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातसुद्धा आपले अनेक नगराध्यक्ष व नगरसेवक हे अपक्ष निवडून आलेले आहेत. हां, आणि जो विकास करते आहे, जी पार्टी खऱ्या अर्थानं विकास करते आहे, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आज जो आपल्या महाराष्ट्राचा विकास सुरू आहे, त्या विकासामध्ये आपलं एक योगदान म्हणून आपण या ठिकाणचे माननीय लाडके आमदार चंदूभाऊ यावलकर यांना आपण विजयी केलं. परंतु तोच विकास आपल्याला जर खालच्या स्तरापर्यंत आणायचा असेल तर आपण आपले जे प्रभाग क्रमांक चारचे जे उमेदवार आहेत बंटीभाऊ दुर्गे आणि सौ ज्योती दुर्गादासजी शेकेकर आणि तसेच अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ईश्वरभाऊ सलामे, या तिघांनाही जर आपण निवडून दिलं तर जे विकासाचा जो झंझावत आहे तो वरपासून तर खालपर्यंत गल्लीपर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. यासाठी मी आम्हा तुम्हा सर्वांना, सर्व मतदारांना या ठिकाणी विनंती करतो की आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना बहुसंख्य मतानं विजयी करावं.
प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवार सौ ज्योती दुर्गादासजी शेगेकर आपल्यासोबत आहेत. एक विकासाकरता आपण आज संपूर्ण प्रभागामध्ये फिरत आहेत. आमदार उमेश यावलकर यांच्या नेतृत्वात आपण आपलं काम आपलं काम सुरू आहे. एक प्रसिद्ध घराणं म्हणून शेगेकर परिवाराचं घराणं, या घराण्याच्या आपण सून आहेत, काय सांगू शकाल?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक चारची उमेदवार आहे. माझं नाव ज्योती दुर्गादास शेगेकर आहे. माझ्यावर जी जे भारतीय जनता पार्टीने जी विश्वास दाखवलेला आहे, तो मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. भारतीय जनता पार्टीचे माननीय आमदार श्री चंदूभाऊ यावलकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची मी आभार मानत आहे. त्यांनी माझ्यावर हा विश्वास दाखवल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मी वरुड शहराच्या विकासाबद्दल वचनबद्ध आहे आणि मी माझे काम पूर्णरित्या पार पाडण्याचे प्रयत्न करेल. माझं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हाची बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपल्यासोबत महिला संघटनेच्या अध्यक्ष आरतीताई आहे. आरतीताई, काय सांगू शकाल? आज महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, काय सांगू शकाल?
महिलांची सगळी संख्या भारतीय जनता पार्टीच्या विकासासाठीच आहे. आपले लाडके आमदार चंदूभाऊ यावलकर यांना पाठिंबा देत त्यांच्यासोबत आम्ही सदैव उभे होतो, उभे राहू आणि उभे सदैव राहणारच आहे. तसं प्रभाग क्रमांक चारमध्ये बंटीभाऊ दुर्गे आणि शेगेकर ताईंसोबत आम्ही सदैव उभे राहू. तसंच जेवढेही काही नगरसेवक आप आता उभे आहेत त्यांना निवडून आणण्यात आणि त्यांच्या सगळ्या सीटा काढण्यात आम्ही त्यांना प्रा पाठिंबा देऊच. चंदूभाऊ यावलकरसोबत आम्ही सदैव होतो आणि आहो.
वरुड शहरात विकास व्हावा याकरता आमदार उमेश यावलकर हे प्रयत्न करत आहेत. त्यांचेच खंदे समर्थक सुशील दुर्गे सर आहे. काय सांगू शकाल भाऊ, आज आज प्रचाराचा सुरुवात झाली, काय सांगू शकाल?
मी ह्या प्रभागाचे दोन हजार एकपासून नेतृत्व करत आहे. आजपर्यंत इथं माझी पत्नी, मी ह्या भागात नगरसेवक झालो आहे आणि ह्या भागामध्ये बराचसा विकास झाला आहे आणि येथील विचारधारेचे जे भाजपचे मतदार आहे आणि बंटीभाऊ दुर्गे आणि शेगेरताईंना भरघोस मतांनी निवडून द्या एवढंच.